परभणी शहरात कॉर्पोरेट भारत छोडो अशा घोषणा हाक देत भारत छोडो क्रांती दिनानिमित्त गुरुवार आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शेतकऱ्यांच्या ज्वलंत प्रश्नावर संयुक्त किसान मोर्चाच्या वतीने महाराष्ट्र र राज्यभर आंदोलन पुकारले होते. याचाच एक भाग म्हणून किसान सभा परभणी यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर धरणे आंदोलन व निदर्शने करण्यात आली. स्वामीनाथन आयोगाने केलेल्या शिफारशीनुसार सी टू प्लस पन्नास टक्के हमी भावाचा किसान आधारभूत किमतीचा फायदा, शेतकरी शेतमजुरांना कर्जमाफी यासह शेतकऱ्यांच्या सतरा महत्त्वपूर्ण मागण्याचे निवेदन राष्ट्रपती तसेच भारताचे प्रधानमंत्री व महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना परभणीचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्यामार्फत देण्यात आले. यावेळी करण्यात आलेल्या मागण्या खालीलप्रमाणे आहेत. स्वामीनाथन आयोगाने केलेल्या शिफारशीनुसार सी टू प्लस पन्नास हमी भावाचा विकास आधारभूत किमतीचा फायदा करा कायदा करा. शेतकरी, शेतमजूर आणि कामगारांना कॉर्पोरेट कंपन्याप्रमाणे संपूर्ण कर्जमाफी द्या. डब्ल्यू टी ओच्या दबावाला झुगारून कॉर्पोरेट धार्जिन व शेतकरी विरोधी आयात निर्यात धोरण रदबदल करा. कृषी निविष निविष्ठा व खतावरील जी एस टी कर रद्द करा. परभणी जिल्ह्यातील हमाल माथाडी कामगारांचे थकीत वेतन तात्काळ अदा करा. यासह इतर महत्त्वपूर्ण बारा मागण्या निवेदनाद्वारे करण्यात आल्या आहेत. यावेळी अखिल भारतीय किसान सभेचे राष्ट्रीय अध्यक्ष कॉम्रेड राजन क्षीरसागर यांनी संयुक्त किसान मोर्चाने पुकारलेल्या आंदोलनाची सविस्तर भूमिका मांडली. प्रस्तावना किसान सभे मधुकर गाडेकर, मितेश सुक्रे, देविदास खरात, दयानंद यादव, नारायण यादव तसेच कार्यकर्ते संजय शेळके, माऊली मुंडे, गणेश मुंडे, फेरोज चाऊस, अरुण हरकळ, धोंडीराम लंबाडे, अच्युत चोपडे, त्र्यंबक वैरागर, अशोक जाधव यासह जिल्हाभरातील शेतकरी, शेतमजूर, हमाल, माथाडी कामगार उपस्थित होते.